नमस्कार, शुभ संध्याकाळ. आजचा संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. मध्यरात्रीला 12 नंतर मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला विदर्भामध्ये बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. जळगावच्या परिसरात रात्रीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने जळगाव, धुळे, पाचोरा, साक्री, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भामध्ये बुऱ्हाणपूर, अकोट, अमरावती, अचलपूर या परिसरात आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता बघायला मिळते. यामध्ये हा परिसर आपल्याला जो स्क्रीनवर दिसतो, या परिसरामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. यामध्ये नागपूरचा देखील परिसराचा समावेश आहे. हा संपूर्ण परिसरामध्ये अलर्ट आहे. बुऱ्हाणपूर, अकोट, अचलपूर, अकोला, अमरावती, आर्वी, कोंदळी, नागपूर, वर्धा, उमरेड, वरुड या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आहे. त्यानंतर यवतमाळच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. खामगावच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, चंद्रपूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. निर्मल या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला मध्यरात्रीला बघायला मिळणार आहे. काही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला कोकण किनारपट्टीचा दिसतोय स्क्रीनवर, या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीला खास करून विदर्भामध्ये सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे. विदर्भातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, काळजी घ्यावी. चंद्रपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. खामगावच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. खामगाव, चिखली, बुलढाणा, पतूर, मोताळा, खामगाव, अजंठा, जामनेर, पाचोरा, एरंडोल, पारोळा, अमळनेर, चोपडा, शिरपूर, दोंडाईचा, शहादा, बोरपाणी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता मध्यरात्रीचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.